नमस्कार, मी वर्षा आणि माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत. तर लसण, जिरं, खोबरं आणि सांबाराच्या दांड्या होत्या या. आता मला बनवायचं आहे वाटण. याचं वाटण कशासाठी, तर मसाला वांग्याची भाजी बनवणार आहे आज मी, ते पण चुलीवरची, आणि वाटण वाटणार आहे पाट्यावर. तर आता पाटा माझा बाहेर ठेवून आहे, घरामध्ये नाही ठेवलेला, कारण घरामध्ये जर ठेवलं ना, जर आपण ते ठेचलं तर फरची फुटण्याची भीती असते, म्हणून मग मी बाहेर मस्तपैकी तो पाटा ठेवला आहे. तर आता तिथेच मग जाऊन, आणि इकडे ना प्रकाश असा खूप पडत नाही, एकच लाईट आहे मागे, त्यामुळे थोडं सगळं अंधार अंधार दिसत होता. आणि क वाटण छान वाटून घेतलं आणि चूल पेटवली. वाटण वाटायच्या आधीच चूल पेटवून ठेवली, परंतु ती पेटता पेटेनाच, कारण आता तीन चार दिवस जो पाऊस येऊन गेला त्यामुळे नाही का सगळ्या काळ्यांना ओल्या होऊन गेल्या होत्या, त्यामुळे चूल पेटवायला जो उशीर झाला तर तो काही चूलही पेटेना आणि भाजी पण शिजेना असंच झालं होतं आज. पण असो, काही वेळानंतर मग ती चूल पेटली आखरी, आणि मग आता कढई छान गरम करायसाठी पहिले ठेवली, नंतर त्यामध्ये तेल टाकलं. तेल गरम झाल्यानंतर मग जिरा मोहरीची छान फोडणी दिली आणि मोहरी तडतडल्यानंतर मग त्यामध्ये कांदा मिरची सगळं टाकून घेतलं आणि आता छान कांदा लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. नंतर त्यामध्ये मग जे वाटण वाटलं आहे, लसण, जिरं, खोबरं आणि सांबाराचं ते वाटण टाकून घ्यायचं. म्हणजे ते वाटण टाकल्यानंतर मग छान पुन्हा शिजू द्यायचं ते वाटण. नंतर त्यामध्ये मग धना पावडर, जिरा पावडर हे टाकून घ्यायचं. तर बघा कांदे टाकले आणि वाटण टाकायच्या आधीच चूल माझी सगळी विझून गेली होती, कारण काड्या नाही का अशा ओलसर असल्यामुळे ना पेटताच पेटत नव्हत्या, असं धुवा धुवा होत होता सगळा. आणि वैष्णवी खूप हसत होती, मम्मी काय भाजी बनवशील म्हणे तू, आणि कधी बनवशील आणि कधी शिजेल म्हणे. तर मग मला एक आठवण आली की आजकाल नाही का ते हे निघालं आहे स्मोकी फ्लेवरचं कोणतंही बिर्याणी, पनीर टिक्का, पनीर भाजी, आपला कोळसा जो असतो लाकडाचा तो गॅसवर भाजायचा आणि मग एका वाटीमध्ये ठेवायचं आणि त्यावर तूप किंवा तेल टाकायचं ना तो स्मोकी फ्लेवर द्यायचं. मग मला त्याची आठवण झाली. मी म्हटलं तिला, अगं भाजीला इतकी छान टेस्ट येणार आहे स्मोकी स्मोकी, कारण धुव्यानं माहिती आहे का जो धुवा उठतो चुलीचा त्याने भाजीला जी स्मोकी फ्लेवर येतो तो खूप मस्त लागतो. आणि मला लहानपणीची आठवण येऊन गेली की जेव्हा आम्ही चाय चहा प्यायचो नाही का, तर चहाला ना ते धुवा धुवा लागायचा चहा तो, म्हणजे जर धुवा झाला तर, आणि जर चूल चांगली पेटली तर मग चहा चांगला व्हायचा. तर मग मी इतकी हसली त्या गोष्टीने की म्हटलं बघ आम्ही लहान होतो तेव्हा आम्हाला तो चाय प्यावा वाटत नव्हता म्हटलं, आणि आता लोक कोळसा गरम करून त्यावर तेल किंवा तूप टाकून तो स्मोकी फ्लेवर भाजीला देते देतात म्हटलं. म्हणजे बघा जेव्हा आपण जेव्हा चुलीवरचं खायचं तेव्हा असं वाटायचं का अरे काय हा वास आणि काय हा चाय लागतो, आणि आता उलट आता उलट झालं आहे त्याच्या की भाजीला स्मोकी फ्लेवर आला पाहिजे म्हणून कोळसा गरम करतात आणि त्यावर तेल किंवा तूप टाकतात. तर मला ना ती जुनी गोष्ट आठवली आणि खूप हसा आला. असो, तर आता छान भाजीमध्ये सगळे मसाले टाकून घेतले होते आणि आता टाकून घेतले टमाटर. टमाटर छान शिजू देणार आहे.
आणि टमाटर हे तिखट मीठ टाकल्यानंतरच टमाटर टाकून घेतले आहे मी. आणि टमाटर टाकल्यानंतर मग थोडं जे वाटणाचं पाणी होतं ते टाकून घेतलं आणि छान आता तो मसाला पूर्णपणे शिजू देणार आणि त्यानंतर मग टाकणार आहे वांगे. आणि वांग्यामध्ये काही मी कोणताही मसाला भरला नाही आहे, थोडं फक्त मीठ लावून ठेवलं आहे देठाजवळ, बस एवढंच. आणि हाच मसाला वापरणार आहे भाजीसाठी. आणि छान अशी आता फिरवून घेणार आहे आणि त्यानंतर मग झाकण ठेवून पुन्हा पाच दहा मिनिटे वाफ काढायची आणि त्यानंतर मग आपल्याला भाजीला जेवढा रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून घ्यायचं आणि छान मग शिजू द्यायचं. आणि आता वांगे टाकलं आहे, पाणी पण थोडं टाकलं आहे मी आणि आता छान झाकण ठेवून शिजू देणार आहे, म्हणजे वाफ काढून घेणार आहे. म्हणजे तोपर्यंत मग मी कणिक वगैरे भिजवून घेईल घरामध्ये जाऊन, कारण कणिक भिवाय भिजवायची होती, भात शिजला होता आणि कणिक भिव भिजवायची होती. तर मला चुलीवरच पूर्ण स्वयंपाक बनवायचा होता, परंतु काड्या काही पेटत नव्हत्या आणि एका एक एक करून स्वयंपाक करायचं म्हटलं तर पहिलेच मी आज आठ वाजता दुकानातनं आली आणि पुन्हा स्वयंपाकाला उशीर म्हणून मग गॅसवर भात मांडून घेतला आणि आता कणिक भिजवून घेणार आहे. पाच मिनिटे छान वाफ काढून घेतली आणि आता पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे आपल्याला जेवढा रस्सा पाहिजे तेवढा पाणी टाकून घेतला आहे आणि आता छान शिजू देईल. आणि भाजीला कलर बघा सगळा काळा काळा आला आहे, कारण माहिती आहे का लोखंडाच्या कढईत जर भाजी केली तर ही काळीच दिसते आणि वाटण पण माझं काळंच होतं खोबऱ्यामुळे, कारण खोबरं खोबरं हे मी भाजून घेतलं होतं त्यामुळे. आणि आता छान झाकून छान शिजू देईल आणि नंतर मग पोळ्या टाकून घेईल. आणि चूल पुन्हा विझली, आता पुन्हा तिला फुकणीने फुका आणि पुन्हा त्याचा विस्तव पेटवा. बघा हा जो स्टीलचा रॉड आहे की नाही याचा मी उपयोग फुकणी म्हणूनच केला आहे आणि छान त्याने फुकलं की मस्तपैकी विस्तव पेटतो, थोड्या वेळ पेटतो आणि पुन्हा विझून जातो. परंतु आता दुसरी काडी लावली होती छान मी बारीक, म्हणजे जुनी होती खूप ती, तर तिने खूप छान पेट घेतला आणि आता छान चूल पेटली होती आणि आता भाजी पण छान शिजत आली होती. तर बघा छान शिजली होती भाजी. आता फक्त पोळ्या टाकायच्या बाकी होत्या माझ्या. आणि भाजीला तर सगळा कलरच काळा, सगळं काळा काळाच दिसत होतं, कारण इकडे माहिती आहे का प्रकाश बिलकुल पडत नव्हता आणि हा जो लाईट आहे हा त्या रूमला लागून असल्यामुळे आणि मोठी रूम एवढी जागा आहे इथे, त्यामुळे एका लाईटचा असा प्रकाश पडत नाही, त्यामुळे सगळं काळं काळं दिसत होतं. आता छान भाजी शिजली होती आणि आता मी त्याला छान गंजामध्ये काढून घेणार आहे आणि सांबार टाकून घेणार आहे घरामध्ये नेऊन मग. आणि आता पोळ्या टाकून घेणार आहे. पोळ्या टाकल्यानंतर पहिले सासूबाईला जेवण आणि नंतर मग वैष्णवी जेवण करून घेणार. आणि हे तर काही वांग्याची भाजी खात नाही, तर यांच्यासाठी पुन्हा दुसरी भाजी बनवावी लागेल आणि फक्त वांग्याची भाजी आम्ही तिघीच जणी खातो. तर असो, आता कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा. आणि भाजीला कलर बघा नुसता काळा काळा दिसत आहे <laughs> तर तुम्ही आणि या जेवण करायला वांग्याची भाजी, भात, पोळ्या. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा.